नमस्कार, आम्ही राजधानी सातारामधून या ठिकाणी अंतिम फेरीसाठी आलोय. अखिल भारतीय नाट्य परिषदेने जी Ekankika Spardha आयोजित केली आहे आणि आमच्यासारख्या नवीन होतकरू आणि तरुण कलाकारांना एक चांगलं मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल अखिल भारतीय नाट्य परिषदेचे आमच्यासारख्या तरुणांकडून खूप खूप धन्यवाद आणि आभार.
हं. हं.
आम्हाला इथं कालपासून अ, दिलेली सोय सुविधा खूप अत्यंत चांगल्या पद्धतीच्या होत्या. आमची कसलीही गैरसोय झालेली नाहीये. अगदी आम्ही रात्री अ, बारा साडेबारा वाजता पोहोचलो तरी सुद्धा इथं आयोजक मंडळी हजर होते आणि त्यांनी आम्हाला ज्या सुविधा हव्या होत्या त्या तात्काळ पुरवण्याचं काम केलं. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आमच्या सर्व सातारा टीमच्या वतीने आयोजकांचं आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेचं धन्यवाद मानतो आणि अशीच पुढच्या वर्षी दरवर्षी अजून जोमाने स्पर्धा घेण्यात यावी एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. आम्हाला मजा आली पोरांनो, गणपती बाप्पा.
मजा आली. मोरया.
म्हणजे आमचा हा हिरो यांनीच लिहिलेली एकांकिका आहे, यांनीच याचं डायरेक्शन, याचंच नेपथ्य आणि या सगळ्या टीमनी इतकी मेहनत केली आहे की मी एवढी वयस्क असून मी नाही नाही म्हणू शकले त्यांना आणि मी आले आहे.
हो. हां. हो.
काल परवापर्यंत मी तिथे बिझी होते नागपूरला आणि आज पहाटे मी इथे पोहोचली आहे, कारण ही मुलं खूप मेहनत करतात आणि अशा स्पर्धेसाठी आपण नाही जायचं तर मग कोणी, म्हणून मी आले.
हो.
आणि तुम्ही हे छान उपक्रम केला, पुन्हा मिळाला चान्स तर नक्कीच आम्ही येऊ.
हो, एक नवीन संहिता घेऊन.
हो.
आता लेखक तुमच्याकडे मनीष चौधरी, तुम्ही थोडं नाटकाबद्दल सांगा.
येस, सगळ्यात पहिले अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार.
हं.
आणि अ, नाटकाबद्दल सांगायचं झालं तर अ, एकदम शॉर्टमध्ये हेच आहे की एका शब्दाची कविता होण्याचा प्रवास म्हणजेच लेखिका, आणि ती लेखिका उभं करण्यासाठी बऱ्याच लोकांनी, आम्ही सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे.
हं. हो.
सो ते आता म्हणजे लेखक दिग्दर्शक माझं नाव आहे, पण हे सगळं पूर्ण करण्यासाठी टीम वर्क असते, त्याच्यामुळे ते शक्य होत नाही.
हो, टीम वर्क आहे खरं. हो.
तर ते प्रत्येकाची खूप मेहनत आहे, त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालं. आज मला प्रयोग करता आला.
आणि वेगळा विषय निवडण्यामागे काय, म्हणजे अ, हा एकदम वेगळा विषय आहे आणि फार कोणी असा एवढा विचार केला नव्हता की त्यांचं आयुष्य ते आपण बोलतोच, पण तरी सुद्धा ती व्यक्ती लेखिका होऊ शकते, हा फार वेगळा विषय, युनिक विषय आहे. त्याबद्दल थोडंसं.
अ, त्याबद्दल असं असतं की मी हेच सांगणार होतो की अ, म्हणजे जसं आता आपण आहोत, प्रत्येक समाज असतो, त्याच्यामध्ये वेश्या पण असतात.
हं, हं.
तर यातलंच एक वाक्य आहे की प्रत्येकाची कविता असते, मग कोणीही असू दे, आणि प्रत्येकाला ती कविता पूर्ण करण्याचा अधिकार असतो.
हं, हं. हं. हं, हं.
आता जाई ती वेश्या असली म्हणून काय झालं, तिची पण एक कविता आहे आणि तिला तिची कविता करण्याचा पूर्ण अधिकार आहे.
हां. हां. हां.
आणि तिची इतकी इच्छा आहे की शेवटी ते सगळं घडून आलं आणि तिची कविता पूर्ण झाली आणि ती लेखिका झाली.
हं, हं. हं, हं.
या या एकांकिकेमध्ये अतिशय इतकी सुंदर खुबी आहे की एका वेश्या व्यवसायात असणारी पण स्वतःचं मन प्रेमाचं जपणारी, हा विरोधाभास जो आम्हाला एका तासात दाखवायचा होता तो सगळ्यात मोठा चॅलेंज होता.
तुम्हाला हां, बोला. हं. हं, हं.
आणि त्याला साकार करताना दोन वेगळे वातावरण तयार करायची ऑन स्टेज आणि ते सगळं इतकं करायला थोडी कसब लागला, पण आम्ही प्रयत्न केला.
हां. तुम्हाला काही वाक्य नव्हती, पण तुम्ही जी शेवटची एंट्री तुमची भारी होती. <laughs> आणि तुम्हाला सगळ्या मित्रांनी पण साथ दिली आणि जाईला सगळ्या मैत्रिणींनी साथ दिली. खूप खूप आणि खास सखी, अ, खूप खूप आभार आणि शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद. पुन्हा या, पुन्हा भेटूया.
नक्की नक्की पुन्हा भेटूया.
जय श्रीराम. हां, बोला.
नमस्कार, मी मिलिंद पटवर्धन, सोलापूरचा नक्षत्र या संस्थेचा कलाकार.
हं.
पण आता मुंबईला या अंतिम स्पर्धेसाठी आलेलो आहे.
हं, हं.
अतिशय उत्तम सगळी व्यवस्था आणि इथले नाटका सादरीकरण. लोक नागपूरवरनं, लांब लांबनं लोक येतात, लातूरवरनं, नागपूरवरनं येतात आणि हे सादर करतात.
हां.
खरंच खूप कष्ट आहेत ते. आणि एकांकिकाही आज सुंदर होत्या, बाकीच्या सगळ्या व्यवस्था सुंदर होत्या. आम्हाला असं वाटतं की आता आजचा आणि कालचा दिवस हा आता अजूनही पुढं अजून दोन दिवस वाढावेत का असं वाटतं.
हां.
तरी मी सर्व संघांना शुभेच्छा देतो आणि थांबवतो.
हं. बोला.
हा, बरोबर.
खरोखर आहे, स्पर्धा आहेत, पण एक कलाकारांचा सोहळा आहे की जिथे वेगवेगळ्या सेंटरवरून, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून कलाकार आलेत आणि इतके सुंदर सादरीकरण होते की खरंच कलेच्या प्रांतात बरेचसे नवीन तारे उगवत आहेत आणि पुढे आपल्याला भविष्य आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, मी किरण फडके, सोलापूर. भारतीय नाट्य क्रीडा शिक्षण मंडळ या संस्थेतनं मी नाटक सादर करतो. एक नाट्य कलाकार, नाट्य वेडा म्हटलं तरी चालेल. पण जेव्हा इथं बघितलं ह्या नाट्य स्पर्धेमध्ये इतकी सुंदर नाटकं काढली, नंबर आले, ती नंबर जी आलेली आहे ती खरंच नंबर वनचीच नाटकं होती.
हं.
परीक्षकांनी अतिशय सुंदर निकाल दिला आणि अशी जी नाट्य कलाकारांना जी मेजवानी दिली आहे त्यांनी, ते मला वाटतं की जास्तीत जास्त वर्षात एक दोनदा अशा स्पर्धा ठेवाव्यात की जेणेकरून उभारण्या येणाऱ्या कलाकारांना सुद्धा त्याचा लाभ होईल आणि त्याच्यात नवीन नवीन कलाकार आता या इंडस्ट्रीला, मराठी फिल्म इंडस्ट्रीला, नाट्य क्षेत्राला मिळतील.
हं.
तर अशाच उपक्रम राबवावेत आणि आम्हाला जास्तीत जास्त संधी मिळावी. कारण काय आहे की आम्ही रिटायरमेंटचं लाईफ जरी म्हटलं तर हे बोलण्यावर चालतं, बघण्यावर चालतं. तर त्याला एकमेव कारण म्हणजे व्यसनापासून दूर ठेवणं म्हणजे नाटक आहे. तर हे नाटक हे झालंच पाहिजे.
हं. हां.
नाटकाचं व्यसन लावावा जास्तीत जास्त. आता बघितले तर फिल्म इंडस्ट्रीचे काय हाल चाललेले आहेत, काय आहे, त्याला मराठी तारून नेऊ शकते, नाट्य कलाकार तारून नेऊ शकतो.
हां. हं.
तर अशा